रामकृष्ण हरी मंडळी, माझं नाव वैष्णवी खंदारे कदम. संत तुकाराम गाथेतला पहिला अभंग आज तुमच्या समोर सादर करते. समचरण दृष्टी विटेवरी साजिरी, तेथे माझी हरी वृत्ती राहो. आणि न लगे माईक पदार्थ, तेथे माझे आर्त नको देवा. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, तेथे दुश्चित्त झनी जडो देसी. तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्म धर्म नाशवंत. संत तुकाराम महाराज म्हणतात की समचरण दृष्टी विटेवरी साजिरे, ज्याप्रमाणे विटेवर तुझे चरण हे सम आहेत, त्याचप्रमाणे माझी वृत्ती, माझी भक्ती ही तुझ्यावर सम राहू दे, अढळ राहू दे, ती कधीही डगमगू देऊ नकोस. आणि न लगे माईक पदार्थ, तेथे माझे अर्थ नको देवा. माईक पदार्थ, मोह मायेने भरलेले पदार्थ, लालसा, लोभ ह्यापासून मला दूर ठेव. मला मायेचे पदार्थांची कधीही ओढ लागू देऊ नको, कधीही लालसा लागू देऊ नको, असं तुकाराम महाराज देवाला म्हणतायत. आणि ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, तेथे दुश्चित्त झनी जडो देसी. ब्रह्मादिक पदे, मोठेपणाची पदे, गर्वाची पदे, हे काय भरतात? अहंकार भरतात माझ्या मनात. आणि अहंकाराने काय होतं तर दुःख येतं. अहंकारातून दुसरं काहीही प्राप्त होत नाही. अहंकार म्हण अहंकाराच्या रूपाने दुःखाची शिराणीच आपल्या आयुष्यात येते. त्याच्यामुळे मोठेपणाच्या पदांपासून, ब्रह्मादिक पदांपासून देवा मला दूर ठेव, मला कधीही अहंकाराची झळ बसू देऊ नकोस, असं तुकाराम महाराज म्हणतायत. आणि तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्म धर्म नाशवंत. तुकाराम महाराज म्हणतायत की या जगण्याचं सार, या जगण्याचं वर्म आम्हाला कळलेलं आहे. आणि जे जे कर्म धर्म आहे, जे जे मी करतोय, जे जे माझं कर्म आहे, जे जे माझा धर्म आहे, तो काय आहे? अशाश्वत आहे, नश्वर असणारे, ते कधीही टिकणार नाहीये, चिरकालीन असणार नाहीये, अमर नसणार नाहीये. माझा देह, माझी संपत्ती, माझं वैभव, ज्याचा मी लोभ बाळगतो, ज्याचा मी अहंकार बाळगतो, ते काहीही अमर नसणार नाहीये, चिरकाल टिकणार नाहीये, सगळं शाश्वत आहे. आणि हे आता मला कळलेलं आहे. त्याच्यामुळे सगळ्या लोभ मायेपासून मला दूर ठेव आणि तुझ्या पायाजवळ घे, तुझ्या भक्तीत मला तल्लीन होऊन जाऊ दे, असं तुकाराम महाराज ह्या अभंगातून म्हणतायत. रामकृष्ण हरी.